नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात त्या सर्व परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. याचा पार्ट असणार आहे एकशे पस्तीसावा. या पार्टमध्ये आपण तेवीस जून ते अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या दरम्यानचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत, स्टार मार्क करून ठेवा आणि याची रिव्हिजन करून घ्या, कारण महत्त्वाचे प्रश्न यामधून आपण कव्हर करणार आहोत. पहिलाच प्रश्न I am P आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर लोकसभा अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? प्रश्न I am P आहे. तर पर्याय क ओम बिर्ला. तर ओम बिर्ला यांची दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आता थोडीशी रिव्हिजन म्हणून पाहूया. तर नुकतंच भारतामध्ये अठराव्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. तर त्या किती टप्प्यांमध्ये पार पडल्या होत्या? तर सात. भारतामध्ये सात टप्प्यात पार पडल्या होत्या. महाराष्ट्राचा विचार केला तर पाच पाच टप्प्यांमध्ये पार पडल्या. आता किती जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या? तर पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या. त्यामध्ये सर्वाधिक एन डी एने जागा जिंकल्या त्या किती? तर दोनशे ब्याण्णव. आणि इंडिया आघाडीचा जर विचार केला तर दोनशे बत्तीस जागा इंडिया आघाडीने जिंकल्या. जर एका पक्षाचा विचार केला तर सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या बी जे पी या पक्षाने, किती? तर दोनशे चाळीस. त्यानंतर दुसरा पक्ष आहे काँग्रेस, काँग्रेस पक्षाने जिंकल्या आहेत नव्याण्णव जागा. जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा किती आहेत? तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या. त्या अठ्ठेचाळीस जागांपैकी सर्वाधिक जागा जिंकल्या काँग्रेसने, किती? तर तेरा. आणि त्यानंतर दुसरा क्रमांक येतो शिवसेना आणि बी जे पी या दोन्ही पक्षाने प्रत्येकी नऊ नऊ जागा जिंकल्या. जर एन डी ए आणि महाविकास आघाडी सॉरी महायुती आणि महाविकास आघाडीचा जर पूर्ण विचार केला तर अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागा ह्या महाविकास आघाडीने जिंकल्या आणि सतरा जागा जिंकल्या महायुतीने. हे झालं रिव्हिजन. नुकतंच लोकसभा निवडणूक पार पडल्या त्याचं हे देखील सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कुठला? तर मलकाजगिरी हा भारतातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ आहे. आता इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लोकसभा अध्यक्ष लोकसभा अध्यक्ष निवडीची तरतूद कोणत्या कलमात आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तो देखील I am P प्रश्न आहे. तर त्र्याण्णव, कलम त्र्याण्णव, तर कलम त्र्याण्णव यामध्ये लोकसभा अध्यक्ष निवडीची तरतूद करण्यात आलेली आहे. आता ओम बिर्ला या हे कोणत्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते कोटा, कुठला? तर कोटा, कोटा या मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करतात.
कितव्यांदा निवड झाली आहे तर दुसऱ्यांदा निवड झालेली आहे. अगोदर देखील ओम बिर्लाच होते, आता पुन्हा तेच बनलेले आहेत. आता जगदीप धनखड कशाचे अध्यक्ष आहेत तर राज्यसभेचे, राज्यसभेचे अध्यक्ष आहेत जगदीप धनखड. राहुल नार्वेकर कशाचे अध्यक्ष आहेत तर विधानसभेचे अध्यक्ष आहेत. तसेच सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष कोण असा प्रश्न विचारला तर राहुल नार्वेकर हेच उत्तर असणार आहे. आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो तर बा संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते असते? भरपूर रिपीट होणारा प्रश्न आहे. तर संसदेचे वरिष्ठ सभागृह असते राज्यसभा आणि संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते असते तर लोकसभा. आता राज्य राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात असा देखील प्रश्न विचारला जातो. तर राज्यसभेचे अध्यक्ष असतात उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष असतात. आता उपराष्ट्रपती कोण आहेत तर जगदीप धनखड. कितवे आहेत तर चौदावे आहेत. म्हणजेच राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण तर जगदीप धनखड. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, दुसऱ्यांदा निवड झालेली आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर. लोकसभेच्या महाराष्ट्रातील जागा आहेत अठ्ठेचाळीस. सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहे तर उत्तर प्रदेश. किती तर ऐंशी. बघा एका प्रश्नामधून आपण भरपूर I M P topic cover केले आहेत. यामध्ये कुठला जरी प्रश्न विचारला तरी तो चुकता कामा नये. त्यानंतरचा दुसरा प्रश्न विचारला आहे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते खालीलपैकी कोण बनले आहेत? प्रश्न हा देखील I am P आहे. तर पर्याय ड राहुल गांधी काँग्रेसचे नेते आहेत. आणि यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो तर भारत जोडो यात्रा, भारत जोडो यात्रा जी काही यात्रा निघाली तर या संबंधीचे नेते कोण तर उत्तर असणारे राहुल गांधी. राहुल गांधी हे उत्तर असणार आहे. आणि हेच लोकसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून बघा निवड करण्यात आलेली आहे. आता भर्तृहरी महताब दिसते बघा पर्याय ब. तर भर्तृहरी महताब यांचे बघा अठराव्या लोकसभेचे हंगामी अध्यक्ष, अठराव्या लोकसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून भर्तृहरी महताब यांची निवड करण्यात आली होती. आता विजय वडेट्टीवार, तर विजय वडेट्टीवार कशाचे विरोधी पक्षनेते आहेत तर विधानसभेचे. महाराष्ट्राची जी काही विधानसभा आहे तर त्याचे विरोधी पक्षनेते आहेत विजय वडेट्टीवार. त्यानंतर I am P एक टॉपिक सांगतो तर भारतामध्ये अठ्ठेचाळीस वर्षांनी लोकसभा अध्यक्षाची निवडणूक झाली आहे आणि इतिहासात चौथी वेळ आहे अध्यक्षाची निवडणूक होण्याची. भारतामध्ये किती वर्षांनी झालेली आहे निवडणूक तर अठ्ठेचाळीस वर्षांनी आणि ही कितवी वेळ आहे तर चौथी वेळ आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतात कोठे जागतिक दर्जाचे मंदिर संग्रहालय उभारण्यात येणार आहे? पर्याय अ अयोध्या. अयोध्या या ठिकाणी भारतात जागतिक दर्जाचे मंदिर संग्रहालय उभारण्यात येणार आहे. आता कोण उभारणार आहे तर टाटा सन्स कंपनी हे मंदिर संग्रहालय उभारणार आहे.
चौथा प्रश्न आहे, भारतीय लष्कराने पर्यटकांसाठी खुले केलेले खालुबर युद्ध स्मारक कोठे आहे? तर पर्याय क लद्दाख. लद्दाख या ठिकाणी आहे भारतीय लष्कराने पर्यटकांसाठी खुलेले केले खुले केलेले खालुबर युद्ध स्मारक. पाचवा प्रश्न आहे, अंडर सेव्हन्टीन आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली? तर पर्याय ब जॉर्डन या ठिकाणी ती आयोजित करण्यात आली. एकूण पदके किती जिंकली भारताने? तर अकरा पदके जिंकली, त्यामध्ये चार सुवर्ण पदके जिंकली. सहावा प्रश्न आहे, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा करण्यात आला किंवा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड सव्वीस जूनला. सव्वीस जूनला जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, त्रेचाळीसाव्या वर्ल्ड मेडिकल आणि हेल्थ गेम्सचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर पर्याय ड फ्रान्स. त्रेचाळीसाव्या वर्ल्ड मेडिकल आणि हेल्थ गेम्सचे आयोजन फ्रान्स या देशामध्ये करण्यात आले. आता यामध्ये बघा, जे काही त्रेचाळीसाव्या वर्ल्ड मेडिकल आणि हेल्थ गेम्सचे आयोजन करण्यात आले फ्रान्समध्ये, तर यामध्ये आर्म्स फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसने आर्म्स फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसने भारतासाठी एकूण बत्तीस पदके जिंकली. किती तर बत्तीस पदके जिंकली. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाने घेतलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत अ वर्गामध्ये कोणत्या जिल्ह्यातील चोपडा बन बसस्थानकाने प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर पर्याय अ जळगाव. तर जळगाव जिल्ह्यातील आहे बघा चोपडा बसस्थानक आणि याच बसस्थानकाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत अ वर्गामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. आता इथे प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, तर प्रथम क्रमांक अ वर्गामध्ये कोणत्या बसस्थानकाने पटकावला आहे? तर चोपडा बसस्थानकाने पटकावला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात आहे असा जर प्रश्न विचारला तर जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. नववा प्रश्न आहे, देशाच्या राज्यसभेच्या सभागृह नेतेपदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय ब जे पी नड्डा. आता जे पी नड्डा कोण आहेत? तर बी जे पीचे अध्यक्ष आहेत, भारतीय जनता पार्टीचे ते अध्यक्ष आहेत आणि यांचीच देशाच्या राज्यसभेच्या सभागृह नेतेपदी निवड झाली आहे.
मगाशीच आपण पाहिलं जगदीप धनखड कोण आहे तर राज्यसभेचे अध्यक्ष आहेत. ओम बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष आहेत. राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आहेत. दहावा प्रश्न आहे, विश्व शिल्प परिषदेने भारतातील कोणत्या शहराला विश्व शिल्प शहराचा दर्जा दिला आहे? तर पर्याय अ श्रीनगर. श्रीनगर या शहराला विश्वशिल्प शहराचा दर्जा दिलेला आहे. कोणी तर विश्वशिल्प परिषदेने. अकरावा प्रश्न विचारला आहे, कोणत्या शहराला युनेस्कोने भारताचे पहिले साहित्यिक शहर म्हणून मान्यता दिली आहे? I am P प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर पर्याय क कोझिकोड. कोझिकोड या शहराला युनेस्कोने भारताचे पहिले साहित्यिक शहर म्हणून मान्यता दिली आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये ई मेडिकल व्हिसा सेवा सुविधा सुरू करण्यात आली आहे? तर पर्याय ड बांगलादेश. भारत आणि बांगलादेशामध्ये ई मेडिकल व्हिसा सेवा सुविधा सुरू करण्यात आली आहे. तेरावा प्रश्न आहे, Henley private wealth migration report दोन हजार चोवीसनुसार कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर पर्याय अ चीन. तर चीन हा Henley private wealth migration report दोन हजार चोवीसनुसार प्रथम क्रमांकावर असणारा देश आहे. भारत यामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर तिसऱ्या क्रमांकावर आहे. चौदावा प्रश्न आहे, गुप्तचर विभाग आय बी प्रमुख तपन कुमार डेका यांना किती वर्षे मुदतवाढ देण्यात आलेली आहे? आता आय बीचे प्रमुख कोण आहे? तर तपन कुमार डेका हे प्रश्नातच कव्हर झालेले आहे. तर त्यांना पुन्हा किती वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे? तर पर्याय अ एक, एक वर्षाची त्यांना पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पंधरावा प्रश्न आहे, भारत इलेक्ट्रिक लिमिटेड बी ई एलच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा निवड झाली आहे? तर पर्याय ड मनोज जैन यांची निवड झाली आहे भारत इलेक्ट्रिक लिमिटेडच्या अध्यक्षपदी. सोळावा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे हा देखील. तर वर्ल्ड टेबल टेनिस कंटेंडर स्पर्धेत एकेरीचे विजेतेपद पटकावणारी कोण पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे? तर पर्याय अ श्रीजा अकुला ही वर्ल्ड टेबल टेनिस कंटेंडर स्पर्धेत एकेरीचे विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. सतरावा प्रश्न आहे, भारतीय सेना उपप्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय अ N S Raja Subramani. N S Raja Subramani यांची भारतीय सेना उपप्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. आता भारताचे लष्कर प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी बघा भारताचे लष्कर प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. नौदल प्रमुख कोण बनलेले आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी. पुढचा अठरावा प्रश्न आहे, सार्वजनिक परीक्षा दोन हजार चोवीस कायदा देशात कधीपासून लागू करण्यात आला आहे?
तर पर्याय अ एकवीस जून दोन हजार चोवीस. तर देशामध्ये एकवीस जून दोन हजार चोवीसपासून सार्वजनिक परीक्षा दोन हजार चोवीस कायदा हा देशात लागू करण्यात आला आहे. एकोणविसावा प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते fast track immigration trust travel प्रोग्रामचा शुभारंभ करण्यात आला? तर पर्याय क अमित शहा. अमित शहा यांच्या हस्ते fast track immigration trust travel प्रोग्रामचा शुभारंभ करण्यात आला. आता हा प्रोग्राम भारतातील किती विमानतळावर राबवला जाणार आहे? तर एकवीस. भारतातील एकवीस विमानतळावर हा प्रोग्राम राबवला जाणार आहे. विसावा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या संसदेत हिजाबवर बंदी घालणारे विधेयक मंजूर करण्यात आले आहे? तर पर्याय दिलेला नाही, तर पर्याय सांगतो तुम्हाला. योग्य उत्तर आहे बघा तजाकिस्तान. तजाकिस्तान. तर तजाकिस्तान या देशाच्या संसदेत हिजाबवर बंदी घालणारे विधेयक मंजूर करण्यात आले आहे. एकविसावा प्रश्न आहे, I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत कोणता खेळाडू सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरला आहे? तर पर्याय ब मिचेल स्टार्क. तर मिचेल स्टार्क हा I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरला आहे. किती बळी घेतले आहेत त्यांनी आतापर्यंत I C C T twenty विश्वचषकामध्ये? तर पंच्याण्णव बळी घेतलेले आहेत. आता नुकतंच टी ट्वेंटी विश्वचषक हा वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान पार पडला. तर यामध्ये विजेता संघ कुठला बनला आहे? तर बघा भारत, आपला प्यारा भारत हा यामध्ये विजेता बनला आहे. उपविजेता कोणता देश आहे? तर दक्षिण आफ्रिका किंवा साऊथ आफ्रिका आपण म्हणू शकतो. तर यामध्ये सर्वाधिक विकेट कोणत्या गोलंदाजाने घेतल्या? तर आपल्या भारतीय जो काय अर्शदीप सिंग आहे याने सर्वाधिक विकेट्स घेतले आहेत. शेवटचा सामना कोणत्या स्टेडियमवर खेळवण्यात आला होता? तर बघा बार्बाडोस, बार्बाडोस या ठिकाणच्या स्टेडियमवर खेळवण्यात आला होता. आता हा स्टेडियम कोणत्या देशात आहे? तर वेस्ट इंडिज, वेस्ट इंडिज या देशामध्ये आहे. बावीसावा प्रश्न आहे, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा डोमेस्टिक एअरलाइन्स मार्केट ठरला आहे? तर आपला भारत हा तिसरा जगातील तिसरा सर्वात मोठा डोमेस्टिक एअरलाइन्स मार्केट ठरला आहे. तेविसावा प्रश्न आहे, ब्लू प्लॅनेट पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या संस्थेला प्रदान करण्यात आला? तर पर्याय अ I B I P B E S, I P B E S ही जी काही संस्था आहे तर या संस्थेला प्रदान करण्यात आला ब्लू प्लॅनेट पुरस्कार. आता हा पुरस्कार कोणत्या देशाच्या असाही ग्लास फाउंडेशनद्वारा प्रदान करण्यात येतो? तर जपान.
जपान या देशाच्या असाही ग्लास फाउंडेशनद्वारा प्रदान करण्यात येतो. आता I P B E S I P B E S या संस्थेला प्रदान करण्यात आला. तर ही संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर दोन हजार बारा साली झाली होती. चोवीसावा प्रश्न आहे, नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांक अहवाल सर्वेक्षणानुसार राज्यात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक गरीब लोक राहत आहेत? तर पर्याय क नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक गरीब लोक राहत आहेत. हा अहवाल कोणाचा आहे? तर नीती आयोगाचा अहवाल आहे आणि याच सर्वेक्षणानुसार नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वाधिक गरीब लोक राहत आहेत. आता टक्केवारी जर विचारली तर तेहतीस पॉईंट सतरा टक्के एवढी टक्केवारी आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, I C C champions trophy दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय क पाकिस्तान या देशामध्ये ती आयोजित केली जाणार आहे. मागच्या वेळी जेव्हा I C C champions trophy पार पडली होती तर त्यावेळेला विजेता संघ कोणता होता? तर पाकिस्तान. पाकिस्तान हा विजेता संघ होता आणि उपविजेता होता भारत. भारताला हरवून चॅम्पियन्स ट्रॉफीचे विजेते बनले होते पाकिस्तान, शेवटची जेव्हा खेळवली गेली होती तेव्हा. आता विजा आयोजन कोणत्या देशात आहे? तर पाकिस्तान. सव्वीसावा प्रश्न आहे, इस्रोने कोणत्या राज्यातून पुष्पक यानाची सलग तिसऱ्यांदा यशस्वी लँडिंग केली आहे? तर पर्याय ड कर्नाटक या राज्यातून पुष्पक यानाची सलग तिसऱ्यांदा यशस्वी लँडिंग केली आहे. सत्तावीसावा प्रश्न आहे, राष्ट्रीय योग ऑलिम्पियाड दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर पर्याय ब मैसूर या ठिकाणी राष्ट्रीय योग ऑलिम्पियाड दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आले आहे. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर पर्याय ड let's move and celebrate. Let's move and celebrate he theme आहे बघा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन दोन हजार चोवीसची. आता आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तेवीस जूनला साजरा केला जातो. एकोणतीसावा प्रश्न आहे, I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत कोणता खेळाडू सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरलाय? पुन्हा एकदा रिपीट झाला तर मिचेल स्टार्क, पंच्याण्णव विकेट घेतलेले आहेत. तिसावा प्रश्न आहे, ब्रिक्स गेम्स ब्रिक्स गेम्स दोन हजार चोवीस स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर पर्याय ब एकोणतीस एकोणतीस पदके जिंकलेली आहेत.
एकतीसावा प्रश्न आहे, नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क प्रदीप सिंह खरोला यांची नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बत्तीसावा प्रश्न आहे, अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या माहितीपटाला सुवर्ण शंख पुरस्कार मिळाला आहे? तर पर्याय अ the golden thread, the golden thread या माहितीपटाला सुवर्ण शंख पुरस्कार मिळालेला आहे. तेहतीसावा प्रश्न आहे, central electronic limited C E L कंपनीला नुकताच कोणता दर्जा देण्यात आला आहे? तर पर्याय ब मिनीरत्न श्रेणी एक हा दर्जा देण्यात आला आहे. कशाला? तर सेंट्रल इलेक्ट्रॉनिक लिमिटेड कंपनीला. चौतीसावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सर्व I I T sorry I T आयमध्ये संविधान मंदिर स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सर्व I I टीमध्ये संविधान मंदिर स्थापन करण्याची घोषणा केली आहे. पस्तीसावा प्रश्न आहे, देशात दरडोई उत्पन्नात खालीलपैकी कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर पर्याय क तेलंगणा. तेलंगणा हे राज्य देशात दरडोई उत्पन्नात सर्वात सर्वाधिक सॉरी सर्वात प्रथम क्रमांकावर आहे. तर महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर सहाव्या सहाव्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर आहे तेलंगणा. छत्तीसावा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या हवाई दलामध्ये एक्सरसाइज होपेक्स दोन हजार चोवीस सराव पार पडला? तर पर्याय क भारत आणि इजिप्त या दोन देशाच्या हवाई दलामध्ये एक्सरसाइज होपेक्स दोन हजार चोवीस हा सराव पार पडला. सदोतीसावा प्रश्न आहे, अंतराळावरील खर्चाबाबत जगात पहिल्या दहा देशांमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर पर्याय ब सातव्या सातव्या स्थानावर आहे अंतराळावरील खर्चाबाबत जगात पहिल्या दहा देशांमध्ये. आता पहिल्या स्थानावर कोण आहे? तर अमेरिका. अमेरिका हा देश पहिल्या स्थानावर आहे. भारत कितव्या स्थानावर आहे? तर सातव्या स्थानावर आहे. अडोतीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला पेन पिंटर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय क अरुंधती रॉय यांना पेन पिंटर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली त्रेपन्नावी जी एस टी शिखर परिषद पार पडली? तर पर्याय ड निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली त्रेपन्नावी जी एस टी परिषद पार पडली. आता कोठे पार पडली? तर नवी दिल्ली. कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर निर्मला सीतारामन. आता ह्या कोण आहेत? तर भारताच्या अर्थमंत्री आहेत. शक्तिकांत दास कोण आहेत? तर आर बी I governor आहेत पंचवीसावे. द्रौपदी मुर्मू भारताचे राष्ट्रपती आहेत. जगदीप धनखड भारताचे उपराष्ट्रपती आहेत. कितवे आहेत? तर पंधरावे आहेत. जगदीप धनखड चौदावे आहेत.
चाळीसावा प्रश्न आहे, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत कोणता केंद्रशासित प्रदेश पूर्ण कार्यक्षम साक्षरता प्राप्त करणारा पहिला प्रशासकीय एकक बनला आहे? तर पर्याय ब लद्दाख. लद्दाख हा पूर्ण कार्यक्षम साक्षरता प्राप्त करणारा पहिला प्रशासकीय एकक बनला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चाळीस चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.